डिगांबर काशीनाथ सोनवणे, सावरखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. हे पहा, आपण आता सरकी लावली होती याच्यावर, बेड केले, बेडवर सरकी लावली. हे पहा सरकी, याच्यावर आपल्याला बायाचं फक्त लावायला यायचं काम पडलं, नंतर कामच नाही. गवत झालं याच्यामध्ये, पण मग नंतर आम्ही राऊंडअप मारला, त्याला हुड लावला आणि मस्त मारून घेतला. हे पहा केवढाली सरकी झाली. तर डॉक्टर पोटे साहेबाकडून आम्ही थोडी आयडिया घेतली याची, काय करायचं काय नाही त्यानं सांगितलं आपल्याला. याच्यामध्ये पाणी बी लई तुमाच आहे हे शेतामध्ये, त्याचा बी आम्हाला खूप फायदा झाला. हे पहा, हे दोन तुरीचे तास आहे आणि इकडे मक्का आहे. मक्का बी पहा चांगली मस्त, मक्का बी एक थैली आहे, एक थैली मक्का, एक थैली कापूस आणि एका 0.75 एकरामध्ये 4च किलो सोयाबीन लागली. ते सिंगल दाण्यानं पडली जरा. हे पहा, टेन्शन फ्री काम एकदम. आता फक्त याच्यात सोयाबीन सोंगाची आणि डायरेक्ट मक्का लावायची, नाही तर ट्रॅक्टरवाल्याच्या मागं फिरणं पडतं, ट्रॅक्टरवाले येत नाही. बादमध्ये पुन्हा मग खर्च तर वाढतोच, 2000 रुपये तरी लागेल आपल्याला रूटर करायला आणि पेरणी करायला. त्याच्याकरता आपल्याला सोंगून घ्यायची सोयाबीन आणि मस्त टोकन लावून द्यायची आणि खत टाकून द्यायचं वरून. 2-4 टाके असलं गवत तर राऊंडअप मारून घ्यायचं, बस टेन्शन फ्री काम. हे पहा आता फुल काळं भोर वावरेल की काहीच गवत नाही त्यात, थोडंफार उगलं बी. तर आता आपण त्याला बारीक बारीक येते अजून एकदा मारून देऊ, बादमध्ये की मारायचं काम नाही पडत. बरं ठीक आहे.